ज्या देशमुखांची निर्गुण हत्या झाली आणि ज्यांनी कुणी हत्या केली त्यांना शासन झालं पाहिजे ते फासावर गेले पाहिजेत या मताचा पहिल्या दिवसापासून मी आहे तोही शेवटी माझ्या जिल्ह्यातला एक सरपंच आहे मलाही त्याच्या बाबतीत तेवढाच आधार आहे आता यात जे कोण गुन्हेगार आहेत त्या सर्वांना फाशीची शिक्षा करा मग तो कुणी असो कुणाच्याही कितीचंही कुठल्याही जवळचा असो अगदी माझ्याही कुणी जवळचा असो तर ते त्याला सुद्धा सोडायचं नाही हा एक व्यक्ती म्हणत असताना फक्त राजकारणापोटी माझ्यावरती काही जणांनी आरोप करणं याच्या मागे काय राजकारण असू शकतं हे आपण समजू शकता धन्यवाद भाजपचे आमदार सुरेश धस पण स्पेशली वाल्मिक कराड यांना घेऊन तुमच्याशी जी जवळ होती वाल्मिकराड यांचे जे तुमचे संबंध आहेत का एक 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 लक्षात घ्या वाल्मिक कराडांची जवळी सुरेश धसांच्या सोबत होती माझ्या जवळचे तर त्या आहेतच त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याचीही चौकशी पोलीस या ठिकाणी करची आहे आणि त्या ठिकाणी तीही अतिशय पारदर्शकतेपणानं चौकशी झाली पाहिजे या मताचा मी आहे त्यामुळं शासन कुणालाही पाठीशी घालत नाही पण पण एखाद्याला आता मलाही माहीत नाही मी कधी एवढा मोठा झालो पण मला आणि माझ्या विरोधात सकाळी सकाळी बोलल्याशिवाय एखाद्याचा दिवस उजळत नसेल त्याच्या पलीकडे आपण काय बोलू शकतो हे सरळ सरळ आहे की मीडिया ट्रायलमध्ये माझं नाव खराब करण्यासाठी अगदी मंत्रीपदाची शपथ घ्यायच्या अगोदरपासून मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर विभाग कुठला मिळावा न मिळावा याच्यासाठी आणि त्याच्यानंतर बीडचं पालकमंत्री कुणी व्हावं कुणी न व्हावं आता हा सगळा विषय मी माझ्या पक्षाचे नेतृत्व आदरणीय अजितदादांकडे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे दिले आता रायला विषय चौकशी आता चौकशी एवढ्या गतीने या ठिकाणी चालू आहे ती लवकरात लवी, लवकरात व्हावी आणि एवढंच नाही तर हे हुनाचं जे प्रकरण आहे ते भयंकर आहे त्याचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा गुन्हा त्याचं चालू केलं पाहिजे लवकरात लवकर चार्जशीट या ठिकाणी झालं पाहिजे ज्या त्या गोष्टी निष्पन्न होत आहेत त्या लगेचच कोर्टात पुढे आणून फास्ट ट्रॅकमध्ये हे प्रकरण चालू झालं आता एक बाबा कोण आहे कोण नाही मला याच्याशी घेणं देणं नाही पण कुणी ना कुणी काय आहे नेमकं काय आहे तर माझं असं म्हणणं आहे की माध्यम जे आहेत माध्यमांनी शोध घ्यावा माध्यमांनी जी सुद्धा फक्त माझ्यासारख्यालाच एकट्याला मीडिया ट्रायल करून ज्याचा की या कुठल्याही गोष्टीशी कसलाही संबंध नाही आता या प्रकरणामध्ये मला मीडिया ट्रायल करून त्याचा उद्देश काय असू शकतो त्यांना तर मला पूर्णपणानं समाजकारणातलं आणि राजकारणातलं उठवणं नाही <स्थाथ> नाही मी जे वस्तुस्थिती जे बोलायचं आहे वस्तुस्थिती मी जी बोलायचं आहे ते त्याच दिवशी बोललोय त्यांना पूर्णपणानं सांगितलंय की यात कुणीही असेल त्याला सोडायचं नाही ज्यांनी कुणी केलंय ही के जी, जी हत्या करणार आहेत ज्यांनी कोणी केलंय निष्पन्न झाल्यानंतर त्यांना सुद्धा फाशी दिली गेली पाहिजे या या मता सर्व मताचा मी आहे बोलू शकत त्यांनी बोलणारही नाही कधी मी त्याच्यावर सगळ्यात पहिले मागणी या राज्यामध्ये कोणी केली असेल की एसआयटी लावा तर ती मी मागणी केली गोपीनाथ गडावर मुंडे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी आणि त्या क्रूर प्रकरणाविषयी मी तीव्र संताप आणि निषेध केलेला आहे आणि आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्री दोन्ही देवेंद्रजी असल्यामुळे ते त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून न्याय भूमिका घेऊन त्या माझ्या लेकराला न्याय देतील कारण तो माझा बूथ प्रमुख होता तर माझ्यावर काम करत होता देशमुख तो माझ्या बरोबर एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्या घरच्यांना न्याय देतील असा मला विश्वास आहे